माझं नाव रत्नमाला किशोर भुजबळ. माझे मिस्टर आहे किशोर हिरामन भुजबळ. आज यांना 26 मार्चला पॅरलेसचा अटॅक आला. त्यावेळेस खूप खचली होती मी, पण मला नंतर हे nashik paralysis centreचं माहिती पडलं. त्यावेळेस मी पहिल्या दिवशी खूप वाटत होतं की माझे मिस्टर चालणार नाही चालणार, पण नंतर आज पूर्ण 1 महिना झाला आहे, ते स्वतःच्या पायावर चालू शकता. त्यांचे जे वैयक्तिक काम आहे ते सुद्धा ते करू शकता. आणि भूषण सर आणि राजेंद्र सर यांचे खूप आभार आहे. पूर्ण स्टाफचे खरंच खूप आभार मानते की त्यांनी एवढी काळजी घेतली. आम्ही यायचो इथं, सोबत राहायचो, पण त्यांनी आम्हाला एकही काम न सांगता स्वतः सर्व काम केलं. आज ते त्यांच्या स्वतःच्या पायावर उभे आणि माझी फॅमिलीला त्यांचा आधाराशिवाय कोणाचा आधार नाही. आज ते स्वतः ऑफिसला जाऊ शकता. पुढचं फ्युचर माझं खरंच खूप छान आहे आणि ते डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित एवढं छान करून दिलं आहे की आज ते स्वतःच्या पायावरही चालू राहिले. आणि आज आम्ही पहिल्या दिवशी आली होती, मला खरंच खूप वाईट वाटलं, मी खूप रडत होती, पण आज त्यांना हसत चालली ह्या पॅरालिसिस सेंटरचं खरंच खूप धन्यवाद. सर्व स्टाफचं खूप आभार मानते मी की आज माझे मिस्टर स्वतःच्या पायावर चालत आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप खरंच मी म्हणते की काहीतरी मी केलेलेच आहे पुण्य, ते हे सेंटर झाले. आणि प्लीज कोणाचा काही प्रॉब्लेम असेल तर घाबरू नका, पॅरालिसिस कंटिन्यू तुम्ही करा. आणि इथं थेरपी पण इतकी छान आहे की माणूस एकदा येतो पण दुसरी वेळेस हसतच जातो. तर thank you. मी सर्व पॅरालिसिस सेंटरचा आभार मानते. आणि खरंच कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर प्लीज इथे या. आज मी जशी आनंदाने जाते तसे तुम्ही पण आनंदाने जाणार. Thank you.